आता पुढची बातमी पाहूयात. ही बातमी आहे विरारची. शिक्षिकेचं घर जळून खाक झालेलं आहे. ही शिक्षिका बारावीच्या विद्यार्थ्यांचे पेपर तपासण्यासाठी घरी घेऊन आली होती. खरं तर नियम बाह्य जाऊन तिने हे पेपर घरी आणलेले आहेत, मात्र दुर्दैवानं तिच्या घराला आग लागली आणि तिच्या या घराच्या आगीत त्या बारावीचे पेपर जे आहेत, बारावीच्या विद्यार्थ्यांनी लिहिलेले, मेहनत करून लिहिलेले पेपर परीक्षेत जळून खाक झालेले आहेत. विरार पश्चिम इथं ही घटना घडलेली आहे आणि आगाशी परिसरातली ही घटना आपण पाहतोय. उत्तरपत्रिका शाळेत तपासणं खरं तर बंधनकारक आहे, मात्र या शिक्षिकेनं या नियमाचा भंग केला आणि त्यामुळे आता या शिक्षिकेवर काय कारवाई होणार ते पाहावं लागेल.
कारण मंडळाकडून पेपर अलॉटमेंट करून ते संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाकडे ते पेपर दिले गेलेले होते आणि मंडळ नियमावलीनुसार ते पेपर त्याच ठिकाणी म्हणजे कनिष्ठ महाविद्यालयात तपासणं गरजेचं होतं, तपासायला पाहिजे होते. तसं न दिसता ते पेपर त्यांनी मॉडरेटरकडे घरी घेऊन गेलेले दिसतात आणि घरी ती घटना घडलेली दिसते. अशा प्रकरणामध्ये ऑलरेडीच ते पेपर एक्झामिनरने तपासलेले आहेत, त्यामुळे त्यांचं गुणदान झालेलं आहे आणि गुणदान झालेलं असल्यामुळे विद्यार्थ्यांचं कोणतंही शैक्षणिक नुकसान होणार नाही. त्यांना जे काही गुण मिळालेले आहेत ऑलरेडी ते गुण त्यांना देय होतील. तसंच मी जे काही आता एक्झामिनर आहे, एक्झामिनर मॉडरेटर यांना सर्वांना अजून आवाहन करतो की मंडळाच्या नियमानुसारच पेपर हे संबंधित कनिष्ठ महाविद्यालयामध्ये तपासले आवश्यक आहे. कोणत्याही शिक्षकाने किंवा मॉडरेटरने उत्तरपत्रिका घरी नेऊ नयेत.